राम राम मंडळी. तर आज म्हणत आम्ही वारमा. राम राम मंडळी. तर आज म्हणत आम्ही वारमा आणि वारमा आज मटेरियल देवानं काम चालू आहे. तर इकडे देखा म्हणा मालक मटेरियल खाली राहणार. तर पहिले मी दिलं होतं हातीवर दिलं मी पहिले, पण आता मालकनी जुगाड करेल छे आणि मी तुम्हाला तो जुगाड देखाडस. एकच नंबर जुगाड येतो. आणि जे आपलं 2 तासमा काम होणार असे ते 1 तासमा होस, असं एकदम मस्त परफेक्ट काम शे. आणि तो तुम्हाला जुगाड देखाडस मी कसा करेल. ते देखा मालक मटेरियल काली राहणार. तर मटेरियल कोणतं कोणतं आहे आपलं सांगा बरं.
15-15 आणि युरिया आहे. तर देखू शकता तुम्ही, आम्ही मटेरियल आता खालायलेले आणि मग युरिया टाकलेले आणि
जुगाड सांगा बरं.
आणि आम्ही हातीवर दी राहतो. हातीवर दी आणि त्यापेक्षा मग आम्ही एक डबल नाही तेल ना डबं त्याला होल करले ना एक बोट घुशी.
तर देखील त्याने असं नॉर्मल होल पाडले.
बोट घुशी एवढं होल करले ना. आणि यांना मग आम्ही मटेरियल टाक मग ते डायरेक्ट दार चालत खाली.
हे देखा तर ते
मग ते जोर मग असं टाकत टाकत जावं लागत. असं होल करलेले मटेरियल टाक.
तर असं जुगाड करेल देसनी नाही तर आपण तुमले मी समोर लाईव्ह जुगाड देखाडसू बरं, त्या कसं टाकतस काय टाकतस. तर मी अगोदर एक तुकडं दिनं हातीवर दिनं, तर खूप वेळ लागणार माले. मग तेच ना डोकामा एक आयडिया होणी, जो डब्बा काही काममा येणार नव्हता तो डब्बा त्यासनी काममा आणि टाका. तर देखा तशी आता तो ड्रम होता तो मटेरियलना भरेली ना आणि आता मटेरियल देवाले सुरुवात करायची आते. तर देखा तशी पूर्ण फुल भरली ना,
डबा असा उचला नाही खाली पडी असं याला आत लय ना. आणि त्या का आतमध्ये
म्हणजे सांडवणार नाही बुवा असं म्हणीसनी.
तर देखा आधी आपले असं आत्मदाराने हँडल आणि या आत काढी ना देखा मग.
तर देखा एकदम फास्ट काम राहणं, एकच नंबर काम चालू आहे. फक्त चालाना काम आहे, पटापट चालाना काम आहे. असं खाली वाकाना नाही काही नाही, एकदम सरळ चालानं. आणि जे होल करेल त्यासनी आपलं बोट घुशी एवढंच होल करेल, म्हणजे नॉर्मल आपले जेवढं मटेरियल पाहिजे मक्काले तेवढं मटेरियल बरोबर पुरी असं. तर त्या अशा प्रकारे त्या मटेरियल देई राहणार आणि पटकन काम झाय. आता तुम्हाला देखाडस मी समोरून देखा असं प्रकारे.
ते देखील या देखाडस मी. आणि मटेरियल कुठेच आजूबाजूला नाही पडी राहणं, एकदम परफेक्ट पडी राहणं झाड जवळच, कमी नाही आणि जास्त नाही. असा जुगाड आहे मालकनी करेल, एकच नंबर. देखू शकतास तुम्ही. आणि आजूबाजूला कुठेच नाही पडणं, झाड जवळच पडी राहणं. आणि आपण आहोत जरी आहे तरी इकडे तिकडे मटेरियल होणार नाही. आवत बी आहे तरी माटी झाडपा जाईन, झाड जवळच आहे मटेरियल सुद्धा जमा होई. अशा प्रकारे जुगाड करेल मालकनी. तर देखा मटेरियल पण देवाई राहणं आणि थोडंसंच राहिलं आता, फक्त 10-15 मिनिटांच काम राहिले. आणि आता देखा नॉर्मल चितडा राहणार, जास्त नाही पण नॉर्मल चितडा चालू आहे गॅप. फक्त 10-15 मिनिटांना काम राहिले आता. तर कसा वाटणार आज व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगजात. आणि मना मालकने जुगाड कसा करेल ते पण सांगजात. मना चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर मना चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सपोर्ट करायला सुद्धा विसरू नका. तर देखील एकच नंबर वातावरण छे मस्त. तर आता पुढला व्हिडिओ मा भेटू आपण, तोपर्यंत आता राम राम.